त्यांचा एक म्हणजे खूप चांगला असं मला वाटलं नव्हतं की तूच आहे. मी कन्फ्युज झालो थोड्या वेळ की हा आपला वैभव आहे. नंतर छानपैकी बघितलं तर हा कळला तूच आहे.
हे हाय नमस्कार, मी वैभव स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये.
मला यायला उशीर झाला, अविनाश ओरडत होता. आज मला सुट्टी असल्यामुळे घरामध्ये खूप कामं होती, कपडे धुवायचे होते, घर साफ करायचं होतं आणि आज शूटिंग नाही आहे, तरी आम्ही एका मूवीच्या मीटिंगसाठी आलो. एका पिक्चरची मीटिंग आहे. मी आणि अविनाश आता तिकडे निघालो. अविनाश बोलत होता एवढा वेळ घरामध्ये काय करतोय, तर चला.
वर्सोवा गावामध्ये हे वर्सोवाचं ग्रामदैवत आहे, आई हिंगळाई देवीचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. मी इकडे दर्शन घेतलं आणि अविनाशची वाट बघत होतो. अविनाश आला आणि अविनाशच्या बाईकवरून आम्ही निघालो मूवीच्या मीटिंगसाठी.
तर 12 महिने रस्त्याचं काम चालू असतंय, त्यामुळे मला आता असं चालत जावं लागलं आणि तो पुढे गेलाय. चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बाय, चलो चलो भाई आगे चलो, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
गाडी स्टुडिओला पोहोचलोय. अविनाश तिकडे गाडी पार्क करतोय. आणि फायनली आम्ही मून लाईट स्टुडिओमध्ये पोहोचलो लोखंडवालामध्ये आणि इकडे आमची मीटिंग झाली आणि आता जेवण करूया. मीटिंग झाल्यानंतर आम्ही जेवण केलं.
तर गाईज आता जेवण झालेलं आहे. तर मित्रांनो, हे आहेत भालचंद्र सर, आज ज्या मीटिंगसाठी आलेलो, हे लेखक आहेत. तर काय सांगशील आज मीटिंग विषयी?
मजा आली मीटिंग करून. आम्ही एकत्र अगोदरही काम केलं जय जय स्वामी समर्थ मालिकेमध्ये, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
खूप मजा आली तेव्हा. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आज मिळालो. एक आमचा नवीन सिनेमा येतो, तुम्हाला लवकरच कळवेल वैभव. आणि त्याच सिनेमाची मीटिंग होती आमची. आज पहिला ड्राफ्ट लिहून झालेला आहे, त्याबद्दल मीटिंग होती. तर लवकरच पुढचे अपडेट तुम्हाला वैभव देईल.
मीटिंग झालेली आहे, पण मीटिंगमध्ये बरेच ड्रॉबॅक असतात. बऱ्यापैकी काय बऱ्याच गोष्टी मला कळाल्या, कारण की आपण जो रायटर असतो तो स्क्रिप्ट लिहिणारा, त्यामध्ये बरेच चेंजेस करतात प्रोड्युसर लोक. पूर्ण टीमचं बजेट असेल किंवा त्याचे रिटर्न्स काय असतील, बऱ्याच गोष्टीविषयी चर्चा होते. कारण की मी अशी पिक्चरची मीटिंग कधीच केली नव्हती, तर पहिल्यांदा केली आणि बऱ्याच काही गोष्टींचा अनुभव आला, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. तर आता मीटिंग झाल्या आणि मी आणि अविनाश निघालो पुढे. हाय गाईज, हा माझा जवळचा मित्र आहे अविनाश. गाईज, तर मी आणि अविनाश आलेलो आहे इन्फिनिटी मॉल अंधेरीमध्ये, कारण की काय काम आहे अविनाशलाच विचारूया. आता पिक्चरची मीटिंग आम्ही करून आलो, जेवण पण खूप छान होतं.
आता आम्ही चाललोय भेटायला. चला उद्या माहीत आहे, सर्वांना माहीत असेल. चला उद्या
सर्वांचा लाडका शो आहे तो, चला उद्या जी मराठीचा.
याचे प्रमुख सहाय्यक दिग्दर्शक कृष्णादा घोंगे यांना भेटायला चाललोय आम्ही दुसऱ्या मूवीसाठी, मीटिंगसाठी. कसं एका दगडात दोन तीन तरी पक्षी मारावे ना, तशी एक झालं असं दोन तीन कामं करायचे आज. तिसरं काम नंतर सांगतो मी.
चला तर भेटूया कृष्णा घोंगे दादाला.
दादा काय सापडेना झालाय ना, अविनाश मी इकडे असे हुडकतोय, बघूया.
फायनली दादा सापडला आणि मीटिंग पण झालेली आहे. दादाला मी चला हवा येऊ द्या या शोमध्ये खूप वेळा बघितलेला आहे.
तर गाईज, अविनाश आयफोन बघायला गेलाय आणि लवकरच अविनाश आयफोन घेणार आहे. अविनाश, काय झालं? फोन आवडला का नाही? <laughs> एवढा विचार काय करतोय? आवडला का नाही?
फोन आवडला.
मग
घ्यायचा नेक्स्ट टाइम लवकरच घे.
अविनाश आता लवकरच आयफोन घेतोय, 15 या 14, I don't know. मग बघूया, घेतल्यानंतर कळेलच, दाखवेन तुम्हाला. बाहेर आल्यापासून तो काहीच बोलत नाही, एकदम शांत आहे, विचार करायला लागला जास्त. मला वाटलं डील फायनल करून आला, पण लवकरच करेल. लय फिरून झालं आणि आता आम्ही कंटाळलोय आणि आम्ही आता निघालो.
तर आम्ही वर्सोवाला निघालेलो आहे. ही आहे टी सेरीज कंपनीची बिल्डिंग. आणि इकडे बघा गाडी कशी उचलतायत. मला टार्झनमधला सीन आठवला. अशी गाडी नाही लावली पाहिजे. आणि फायनली मी अविनाश वर्सोवात पोहोचलो.
मला फोन केला होता, झोपलोच होतो.
हाय गाईज, तर हा मित्र आहे विशाल. आता मी हिंगळा इव्हेंट्स कंपनीच्या बाहेर आहे आणि आता विशाल भेटला, खूप दिवसांनी ह्याला भेटलो.
हाय, माझं नाव विशाल.
तर विशाल, कामाचं कसं चालू आहे, काय चालू आहे?
खूप खूप चांगलं वाटलं तुला असा रोल करताना पाहून, मस्त वाटलं. विलनचा एक म्हणजे खूप चांगला असं मला वाटलं नव्हतं की तूच आहे. मी कन्फ्युज झालो थोड्या वेळी का हा आपला वैभव आहे. नंतर छानपैकी बघितलं तर हा कळला तूच आहे. असं अशी प्रगती करत राहा आणि
नाही नाही, नक्कीच नक्कीच. पण तुला एक गोष्ट सांगतो, मी जेव्हा गावाकडनं इकडे यायचा विचार केलता तेव्हा फक्त मी एक माझं स्वप्न होतं की आठवड्यातनं 4 दिवस टीव्ही मध्ये दिसावं. काय एवढं मोठं मी स्वप्न नाही बघितलं.
हा वातावरण पण खूप त्यासाठी नवीन होतं, तरी तू स्ट्रगल केलं लाईफमध्ये चाललंय.
नाही, इकडे मॅच झालो आता, नाही काय वाटतं, उलट आता आता मजा येते मला.
नाही तर आता काय नसेल वाटत, आता सवय झाली Mumbai ची.
चालेल सर, भेटूया परत.
चला.
हे चला तर मी जातो. अविनाश, विशाल.
जाताना वाटेमध्ये संत्रे दिसले तरी मी संत्रे घेतले. खूप छान संत्रे होते. आणि आता मी मढला निघालोय.
400, 50 रुपये लो 100, ठीक है.
हो गया. वर्सव्यावरून मढला जट्टीनं जाऊया. मी आता वर्सोवामध्ये आलेलो आहे.
ह्या दादांकडे घरगुती बनवलेल्या पुरणपोळ्या मिळतात. पुरणपोळी घेतली आणि निघालो. आणि इकडे बघा तुम्ही, जे मच्छीमारीचं काम करतात समुद्रामध्ये, ते भरपक असा लोड करतायत बोटीमध्ये. वर्सोवावरून मढला जाण्यासाठी दोन प्रकारच्या बोटी असतात, एक नॉर्मल आणि एक फक्त ज्यामध्ये पॅसेंजर्स जाऊ शकतात, त्यामध्ये गाडी वगैरे लोड करत नाहीत. ही आहे ती नॉर्मल बोट, ज्यामध्ये फक्त पॅसेंजर जातात. इकडे तुम्ही बघू शकता असं सिटिंग एरिया आहे. आणि मला ही वर्सोवावरून तिकडे मढमध्ये जायचं आहे. आणि फायनली मी बोटीमध्ये बसलेलो आहे आणि आता मी लगेचच हे असे उतरून वर यायला पायऱ्या आहेत आणि आता मी मढमध्ये पोचलेलो आहे. इकडे तिकीट काढायचा काउंटर आहे आणि 10 रुपये तिकीट आहे. तिकीट असे असते. आणि मी आता ॲटोमध्ये बसलो आहे आणि मी आता रिक्षाने मी मढला पोचलो आणि मी घरी आलो.
तर गाईज, मी आता येताना पुरणपोळी घेऊन आलेलो आणि दूध इकडे गरम करायला ठेवलंय. मी दूध आणि पुरणपोळी खाणार. चला तर आज इकडेच थांबतो. भेटूया पुन्हा आणखी नवीन व्लॉगमध्ये. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.